तुम्हा मान्य स्वामी ऐसे घडावे, मना माझी प्रतिकूल अनुकूल व्हावे. विकल्पतया आड काही न येवो, असा बुद्धिदाता स्वामी तुम्ही हो. आज ऐकूया पुण्याच्या श्रीमती वसुधा आपटे यांनी दिलेली आठवण. पंधरा ऑगस्टच्या सकाळची अद्भुत प्रचिती. एखाद्या चिमण्या नवजात बालकाची आई दूर जाते तशी अवस्था आपल्या वाट्याला येणार की काय अशी रुखरुख लागली होती. रात्रीची साडेनऊची वेळ. माझा फोन खणखणला. दुपारी पावसहून परमपूज्य स्वामींच्या प्रकृतीसंबंधी श्री देसायांच्या दुकानात फोन आला. त्यांची तब्येत ठीक नाही, त्यामुळं दुपारी स्पेशल बसेस, टॅक्सीज मिळेल त्या वाहनांनी पुण्यातील बरीच भक्तमंडळी पावसला रवाना झाली आहेत. आपण काय करूया? हा आवाज माझी मैत्रीण सौ परचुरे हिचा होता. दुसऱ्या दिवशी मी तिला भेटते असं सांगून फोन खाली ठेवला. माझं मन सुन्न झालं. मी अगदीच बावरून गेले. एकोणीसशे बहात्तरच्या फेब्रुवारीत मला अनुग्रह मिळाला होता. या क्षेत्रात मी अगदीच नवीन होते, अनोखी होते. पारमार्थिक क्षेत्रात आत्ताच पाऊल टाकलं होतं आणि त्या दृष्टिकोनातून बघितलं तर एखाद्या चिमण्या नवजात बालकाची आई दूर जाते तशी अवस्था आपल्या वाट्याला येणार का अशी रुखरुख मनाला लागली होती. मी देवापुढे उदबत्ती लावून स्वस्थ बसले. डोळ्यातून घळाघळा अश्रू वाहत होते. एकीकडे मी मलाच समजावत होते, परमपूज्य स्वामींच्या शिकवणीप्रमाणे आपण सगुणाची आस किती धरायची, निर्गुणात पाहायला शिकायला नको का? असे व्यापुनी अणु अणु तुनी मीच अखिल जगतास. दोन दिवस बेचैनीत गेले. आम्ही पावसला जायचं ठरवलं. मुसळधार पावसातच प्रवासाला सुरुवात केली. आंबा घाटात पाऊस आणि वारा यांचं विलक्षण थैमान चालू होतं. गुरुगृहीचा वाराच जणू आमच्याकरता संदेश घेऊन दिलासा देत होता आणि सांगत होता, तुमचे गुरु खुशाल आहेत, मन शांत ठेवून गुरुदर्शनाला जा.
पावसला गेल्यावर कळलं की परमपूज्य स्वामींची प्रकृती आता ठीक आहे. दुसरे दिवशी दर्शनही झालं. परमपूज्य स्वामींनी आम्हा भक्तांना घरी जाण्याची अनुज्ञा दिली. दोन दिवसातच आम्ही परतलो. येऊन आठ दिवस झाले नाही तोच पंधरा ऑगस्ट उजाडला. पंधरा ऑगस्टला माझ्या एका मैत्रिणीच्या मुलीचं लग्न होतं. ते झालं की मी दिनांक सोळापासून आळंदीला अधिक मासानिमित्त जाणार होते. महिनाभर घराबाहेर राहणार म्हणून घरातली बाहेरची काही कामं उरकायची होती. त्यासाठी दिनांक पंधराला सकाळीच पावणे नऊच्या सुमारास घराबाहेर पडले. काय योग आहे बघा, आमच्या परिचयातील एका बाईंनी एक दीड महिन्यांपूर्वी निरोप दिला होता की घरातील काही आध्यात्मिक पुस्तकं त्यांनी माझ्यासाठी बाजूला काढून ठेवली आहेत, ती मी घेऊन जावीत. मला दीपलक्ष्मीचा परमपूज्य स्वामी स्वरूपानंद विशेषांक हवा होता, तो काही मला वर्ष दीड वर्ष मिळाला नव्हता. त्या बाईंचा मला निरोप आला की आज म्हणजे गुरुवारी सव्वा नऊपर्यंत मी घरी आहे, तेव्हा तू ये. मी त्यांच्या घरी गेले. ती नऊ सव्वा नऊची वेळ होती. त्यांनी गेल्या गेल्याच प्रथम परमपूज्य स्वामींचा अंक माझ्या हातात दिला. त्यातील त्यांचा फोटो पाहून मला त्या क्षणी आनंद झाला आणि तोच क्षण श्री परमपूज्य स्वामींच्या निर्वाणाचा होता हे मला मागाहून कळलं. त्यावेळी मला ते दर्शन तर देऊन गेले नाहीत ना, असं मनात आलं आणि मी तुमच्याच जवळ आहे असा संदेश त्यांनी मला दिला याची खात्री पटली. श्री परमपूज्य स्वामींच्या निर्वाणाची वार्ता त्याच संध्याकाळी चार साडेचारला मला कळली. पुण्यातील बरीचशी भक्तमंडळी दुपारीच पावसला गेली होती. सायंकाळी साडेपाच वाजता एक बस श्री देसाई यांच्या दुकानाजवळ येणार होती. आम्ही पंधरा मंडळी त्यातून पावसला जाणार होतो. पावसाची रिपरिप चालूच होती. रात्री बारा वाजेपर्यंत आम्ही बसची वाट बघत बसलो. शेवटी निराशा होऊ लागली. डोळ्यासमोर कोकणातील ती गौतमी नदी, त्यावरील पूल, लाल लाल रस्ते, श्री भाऊसाहेब देसाईंची ती मंगल वास्तू, परमपूज्य आप्पांची खोली, आश्रम आणि त्यात वावरणारे माझे अनेक ज्येष्ठ गुरुबंधू भगिनी मला दिसत होत्या. साश्रू नयनाने मी ते सर्व बघत होते. दोन्ही काटे बारावर आले. आता मात्र बस आली तरी न जाण्याचा आम्ही निर्णय घेतला.
परमपूज्य स्वामींच्या फोटोपुढे बसून दुकानातच आम्ही आमची श्रद्धांजली वाहिली. सकाळचा प्रसंग डोळ्यासमोर तरळत होता. एक मन दुसऱ्या मनाची समजूत काढीत होतं. अगं वेडे, अशी खिन्न का होतेस? आठ दिवसांपूर्वीच तर तू जाऊन परमपूज्य स्वामींचं दर्शन घेऊन आलीस ना. आणि मुख्य म्हणजे तुझे गुरु परमपूज्य स्वामी सकाळीच येऊन तुला भेटले नाहीत का? ते तर तुझ्या जवळच आहेत. पण डोळे काही ऐकण्यास तयार नव्हते. तरी पण मृत्यू पावणे पुनः जन्मणे हा मायेस्तव भास, असे व्यापुनी अणु अणुतुनी मीच अखिल जगतास, असं स्वामींनीच तर अमृतधारात म्हटलंय ना.
सोहम हंसहा. पुण्याच्या श्रीमती वसुधा आपटे यांनी लिहिलेल्या पंधरा ऑगस्टच्या सकाळची अद्भुत प्रचिती या आठवणीचं वाचन आपण ऐकलं. उद्याच्या भागात आपण दापोलीचे श्री हरी रघुनाथ पटवर्धन यांनी लिहिलेल्या आठवणीचं वाचन ऐकणार आहोत. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री Swami Swaroopanand महाराज की जय. हरिओम तत्सत.